जिल्ह्यात तब्बल आठ महिन्यानंतर एका कोरोनाग्रस्ताची नोंद झाली आहे एकवीस वर्षीय तरुण येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता त्याचा अहवाल शनिवार तेवीस डिसेंबरला पॉझिटिव्ह आल्याने जिल्ह्यात पाच मे दोन हजार तेवीस नंतर पहिल्यांदा कोरोना संक्रमिताची नोंद झाली आहे अचलपूर तालुक्यातील धामणगाव गड येथील रहवासी आहे अन्य आजारासाठी तो सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता संक्रमित झाल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना रुग्णांसाठी असलेल्या दहा नंबरच्या वार्डात उपचारार्थ ठेवण्यात आले आहे त्याची प्रवासाची पार्श्वभूमी नसली तरीही त्यांच्या संपर्कातील लोकांचे नमुने घेण्यात येणार आहे त्याला कोरोनाची फारशी लक्षणे नसल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमार्फत नऊ नमुने येथील लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे त्यामध्ये एक कोरोना पॉझिटिव्ह नोंदविला आहे हे नमुने आता जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पुणे येथील लॅबमध्ये पाठवण्यात आले आहे त्यानंतर हा कोणता व्हेरियंट आहे याची माहिती लवकरच माहिती पडेल सद्यस्थितीत राज्यामध्ये काही करोनाचे पेशंट सापडलेले आहेत त्याच्यामध्ये नव नवीन व्हेरियंटचे काही पेशंट आहेत आपल्याकडं तर आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तसा नवीन व्हेरियंट सापडलेला नाही आहे एक पेशंट मागच्या दोन दिवसापूर्वी पॉझिटिव्ह आला होता तर त्याचा आपण जेरूम टायपिंगसाठी आपल्या पुण्याला सॅम्पल पाठवलेला आहे ते तर पाच ते सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल आणि सद्यस्थितीत आपण काही पेशंटची आता तपासणी थोडी वाढवलेली आहे जे की जास्त सिरियस आहेत वय वयोवृद्ध लोक आहेत ज्यांना श्वसनाचे जास्त त्रास आहेत त्या लोकांमध्ये आपण आता टेस्टिंग वाढवलेली आहे दगोज आपण एक आठ ते दहा सॅम्पल आपण घेत आहोत पेशंटच्या सिव्हिरिटीनुसार लोकांना आव्हान एवढंच आहे की थोडंसं गगदी टाळा आणि स्वतःच्या थोडीशी तब्येतीची काळजी घ्या जास्त काळ खो खोकला असेल आणि खोकल्यासोबत जास्तीचे लक्षण असतील तर मात्र ताबडतोब आपण मार्गदर्शन घ्यायचं आहे दिल्यात एकच पेशंट आहे एकच पेशंट आहे तोही स्टेबल पेशंट आहे तो पेशंट स्टेबल आहे